अती दिड शहाणे यांच्या हास्यकवी संमेलनाने वणीकर लोटपोट. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी काल धुलिवंदनाच्या दिवशी सायंकाळी सात वाजता अखिल भारतीय अती दिड शहाणे संमेलन समितीच्या वतीने हास्यकवी संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील व परिसरातील नागरिकांचे मनोरंजन व्हावे, त्यांचा या दिनी थकवा दूर व्हावा या दृष्टिकोनातून दरवर्षीच अनेक दिग्गज सिनेस्टार कवी वणी शहरात दाखल होतात. त्यांचे कौशल्य अनेकांना बघता यावे याकरिता अखिल भारतीय अती दिड शहाणे समिती दरवर्षीच हा स्तुत्य उपक्रम राबवण्यात तत्पर असते. याही वर्षी हास्यकवी संमेलनात विनोद सोनी हास्यकवी मुंबई, रश्मी किरण गीत गझल जबलपूर, राजेंद्र मालविया आलसी कवी, laughter king junior Johnny Lever film star Mujawar Malegavi आणि हास्यकवी तथा प्रसिद्ध निवेदक किरण जोशी यांच्यासह अनेकांनी हास्यमय किस्से सांगून तसेच शेरोशायरी यांच्या स्वररचित विनोदी हास्य व्यंग कवितेने प्रेक्षकांचे लक्ष वेधून प्रेक्षकांना लोटपोट केले. विविध घटकांवर कवीने प्रकाश टाकत जनतेने प्रबोधन केले. तसेच छावा चित्रपटाची प्रशंसा करत हा चित्रपट बघण्याची अपेक्षा ज्युनियर जॉनी लिव्हर यांनी वर्तवली. राजकीय नेते व सिनेसृष्टीतील कलाकार व तसेच विविध आवाजाची नक्कल करत ज्युनियर जॉनी लिव्हर यांनी प्रेक्षकांची दाद मिळवली. वन्स मोअर करत ज्युनियर जॉनी लिव्हरच्या कौशल्याने या हास्यकवी संमेलनाला खरं तर रंगत आली हे विशेष. या हास्यकवी संमेलनात निमंत्रित कवी कलावंतांचा तसेच राजकीय प्रशासकीय अधिकारी, नेते मंडळी आणि आयोजनाला बळकटी देणाऱ्यांचा यावेळेस सत्कार करण्यात आला. वणी व परिसरातील हजारोंच्या वर प्रेक्षकांची या कवी संमेलनात उपस्थिती होती. या आयोजित हास्यकवी संमेलनासाठी राजूभाऊ उंबरकर, रवी बेलूरकर, निकेत गुप्ता, राकेश खुराणा, राजाभाऊ पाथर्डकर, आशिष फुलसंगे, प्रदीप बोनगिरवार, सुभाष तिवारी, बंटी खुराणा, दीपक छाजेड, तुषार अतकरे, भीमकचंद गोयंका, रमेश तांबे इत्यादींच्या अथक परिश्रमात हा कार्यक्रम यशस्वी करण्यात आला.
आज अखिल भारतीय दीड शहाणे समितीच्या वतीने आज वणीमध्ये हिंदी हास्य कवी संमेलनाचं इथे आयोजन करण्यात आलेलं आहे. देशाच्या कानाकोपऱ्यामधून आज प्रसिद्ध हिंदी हास्य कवी आपल्यामध्ये वणीकरांना हसून हसून लोटपोट करण्यासाठी त्यांचा आजचा हा प्रयोग यशस्वी झालेला आहे. आपल्यामध्ये आजच्या या हास्यकवी संमेलनाचं सूत्रसंचालन करण्यासाठी किरणजी जोशी साहेब आले होते. आज के प्रतिसाद के बारे में क्या बोलेंगे?
नहीं, बहुत बढ़िया है ये। <clears throat> यानी दो साल की गैप हुई थी, इस वजह से थोड़े लोग कम आए थे, लेकिन जोश उतना ही था वणी वालों में.
वणीकरांनी या हिंदी हास्य कवी संमेलनाचा त्यांनी लाभ घेतला आणि ह्या कार्यक्रमाला आकर्षक म्हणून ज्युनियर जानी लिव्हर आपल्यासोबत आहे. काय बोला आजच्या प्रतिसादाबद्दल?
अ, सर्वप्रथम वणीकरांना माझा नमस्कार, होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि अ, अखिल भारतीय दीड शहाणे कवी संमेलनामध्ये मला मला बोलवलात आणि तुमच्यासमोर माझी कला सादर करण्याचा मला योग आणून दिला, त्याबद्दल त्यांचं धन्यवाद. आणि वणीकर एवढे सुंदर अ, प्रेक्षक आहेत, खूप सिरियसली देख पाहतात, ऐकतात आणि त्यांना एखादी गोष्ट जर आवडली तर ते आवर्जून त्याला दाद पण देतात. ही खूप आमच्यासाठी चांगली गोष्ट आहे आणि खूप प्रेम दिलं, टाळ्या वाजवलात, वन्स मोर केला, त्याबद्दल thank you Wani, thank you.
आपण या क्षेत्रामध्ये कधीपासून आलात?
मी बचपन से, लहानपणापासून याच्या म्हणजे नकल करणं वगैरे मला हे गॉड गिफ्ट होती आणि कॉलेजमध्ये युथ फेस्टिवल, गॅदरिंग या सगळ्यापासून मी करत करत प्रोफेशन झालं माझं आता.
आयोजनाबद्दल काय बोलाल?
आयोजन खूप सुंदर होतं आणि एवढे व्यवस्थित, आमचे सगळे कविगण एवढे सुन खुश आहेत की व्यवस्था अशी होती की असं वाटत होतं की तीन चार दिवसाचा टूर राहायला पाहिजे. खूप सुंदर.
या हास्यकवी संमेलनाच्या माध्यमातून आज जनतेला प्रबोधन व्हावे अशा पद्धतीचा काही संदेश या हास्यकवी संमेलनाच्या माध्यमातून झालेला आहे. ज्यांच्या पुढाकारामध्ये हा हिंदी हास्यकवी संमेलनाचे इथे आयोजन करण्यात आलं आहे आणि या आयोजनाचे खरे सूत्रधार आपल्यासोबत रवीजी बेलूरकर साहेब आहे. तर हे किती वर्ष आहे?
पंचवीस वर्ष या दीड शहाणे अतिसंमेलनाला झालेलं आहे, ज्याचं नाव अति दीड शहाणे हास्य कवी संमेलन आहे. होळीच्या दिवशी सगळेजण आपापल्या व्यस्ततेत असतात, पण दिवसभरांचा थकवा काढासाठी आणि एक मनोरंजनाचा कार्यक्रम म्हणून वणीकर जनतेंना द्यावं आणि लोकांना त्यात एक उत्साह निर्माण व्हावा म्हणून या हास्यकवी संमेलनाचे आम्ही सदस्य एकूण तेरा जण आहेत. सर्व मिळून मेहनत करतात आणि जनतेंना एक चांगला होळीनिमित्त एक चांगला संदेश जावो, सर्व धर्म समभाव या हिशोबाने या कार्यक्रमाचं सातत्याने नियोजन असते. आणि या कार्यक्रमामध्ये वणीतील सामान्य जनतेपासून सामान्य नागरिक, अधिकारी वर्ग, पत्रकार वर्ग, वणीतला प्रत्येक घटकातला वर्ग या आयोजनामध्ये असतो आणि त्यांच्या सहकार्याने हे आयोजन होत असते.
आपल्यासोबत या भागाचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष आहेत. तर एवढ्या मोठ्या विशाल कार्यक्रमाचं आयोजन याला म्हणजे कशा पद्धतीचा कालावधी लागतो, किती दिवसामध्ये तयारी होते?
नाही, काय कुठलाही कार्यक्रम घ्यायचा म्हटलं तर एक महिनाभरापासून तयारी असते आणि हे सर्व टीमवर्क आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे रवी भाऊनी जी सुरुवात केलेली आहे तेव्हा त्याचा हा एक चांगला हजारो संख्येत लोक इथं आपले येतात आणि होळीसारख्या दिवशी दिवसभर लोकांचा काय कार्यक्रम असतो माहीत नाही, पण संध्याकाळी इथे अतिदिवशी आणि हास्यकवी संमेलन यासाठी लोक वणीकर जनता येतात आणि अशी जनता दरवर्षी येतील आणि याच्यापेक्षा चांगले पण अजून भविष्यात आपण कविता आणू असा प्रयत्न आम्ही आमच्या आयोजक कमिटीकडनं करणार.
गेल्या वर्षीच्या प्रतिसादामध्ये आणि ह्या वर्षीच्या प्रतिसादामध्ये काय फरक पाहायला भेटतो?
नाही, प्रतिसाद तर दरवर्षीच चांगला, हर वर्षी हा प्रतिसाद वाढत जातो आहे आणि आज जी गर्दी पाहिली ती मागच्या वर्षापेक्षा जास्त होती, त्यामुळे पुढच्या वर्षी याच्यापेक्षा जास्त गर्दी राहील अशी अपेक्षित आहे आम्हाला.
या हास्यकवी संमेलनाचं हे पंचवीस वर्ष होतं आणि याही पुढे दीड शहाणे समितीच्या वतीने अशा पद्धतीचे विनोदाचे कार्यक्रम, हास्यकवी संमेलनाचे कार्यक्रम संपन्न होत राहील अशा पद्धतीचं आयोजनाकडून आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. वणी न्यूज एक्सप्रेससाठी कॅमेरामॅन सुजित सह विनोद कुमार आदे, वणी न्यूज एक्सप्रेससाठी वणी.